विक्रम भोसले परत एकदा हात वरती आणि पैलवान आशुतोष गायकवाड पंढरपूर तालुक्यातला पेह्याचा पैलवान बाळासाहेब गायकवाडांचा चिरंजीव कुस्ती सम्राट अस्सल पैलवान असलम काजी एक्कावन्न गदेचे मानकरी त्यांच्या छत्रपती शिवराय व्यायामशाळेचा पैलवान आहे तो आशुतोष गायकवाड. श्रीनाथ गोरे सारखं आव्हान संपुष्टात आणून त्यानं विक्रम भोसलेचं आव्हान स्वीकारलं. विक्रम भोसले हा महाराष्ट्राला सर्वांना परिचित असणारा पोरगा, ज्या माणसानं कुस्ती क्षेत्रात फार मोठी तप केली ते भारत भोसले वस्ताद, एक आदर्श कुस्तीतला संत माणूस, त्यांच्या चिरंजीवाबरोबर कुस्ती त्यांच्या पट्ट्याबरोबर कुस्ती लागलेली आहे. मौजे पिंपळनेर तालुका माढा जिल्हा सोलापूर. सव्वा लाख रुपयाची शाईन गाडी ती कोण पटकवणार याचा फैसला सुरू झाला. सर्वांनी जोरदार एकदा टाळ्या वाजवा. हे मलियुद्ध दुपारी साडेतीन ला सुरू झालेलं. एकोणचाळीस पैलवानांनी यावर्षी भाग घेतला. गेल्या वर्षी रविराज चव्हाण खंडोबा केसरी शुद्ध चांदीची गदा पटकावून गेला होता. तो हिंदुस्थान मधला आज स्टार पैलवान आहे. आज आशुतोष गायकवाड पटकावतोय की विक्रम भोसले पटकावतोय, तो राज्यातला दर्जेदार पैलवान असणार. मी धनाजी मदने कुस्ती समालोचक बोलतोय. मनोज अण्णा पाटील यांच्याकडून कुस्ती कॉमिटीचं कौतुक करून एकशे एक रुपयाचं बक्षीस, मी आभारी आहे. आता कुस्तीकडे जाऊ द्या. कुस्ती सुंदर सुरू झाली. शाईन गाडी कोण पटकावणार यासाठी अंदाज घ्यायचं काम सुरू आहे. चौदंडी सुरू आहे, गर्दनखेच सुरू आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहेत. डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. असं हे सुंदर मैदान यशस्वीतेकडे वाटचाल. येवले से रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला. अण्णासाहेब ढाणे वस्ताद कुस्तीवरती नजर ठेवून आहेत. या पिंपळनेरच्या कुस्तीला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी फार चांगली स्पर्धा गावकऱ्यांनी एका ठिकाणी येऊन गट तड जात पंथ भेद भाव सर्व विसरून मांडीला मांडी लावून मोठ्या आनंदानं खंडोबा देवस्थान पंच कमिटीनं, यात्रा कमिटीनं, ग्रामपंचायत पिंपळनेर सर्व गाव एका ठिकाणी येऊन हा भला मोठा कार्यक्रम या वर्षीचा राज्यातला दर्जेदार कार्यक्रम आज इथं पार पडतो आणि यात्रेची सांगता होते. सुंदर असं कुस्ती मैदान घेऊन कुस्ती निकाली करावी लागेल. तसं विक्रमचं पारडं जड आहे, त्याचा कुस्तीतला मोठमोठ्या पैलवानबरोबर अडलं लढण्याचा अनुभव आहे. पण समोर आहे आजचा दिवस ज्याच्यासाठी फार शुभदायी आहे. आजचा दिवस त्याच्यासाठी फार चांगला आहे.
कारण ट्वेंटी ट्वेंटी मध्ये सूर्यकुमारनं मिलरचा घेतलेला कॅच कोण विसरू शकत नाही. तसंच सूर्यकुमार सरकार कामगिरी आज केलेली आहे. श्रीनाथ गोरेची विकेट घेऊन, श्रीनाथ गोरेची विकेट सहजासहजी मिळत नाही कोणाला, पण असा बॉल टाकला मुलतानीचा, तो बॉल श्रीनाथ गोरेला चितपट करून गेला. नाहीतर आज वेगळं चित्र दिसलं असतं, श्रीनाथ विरुद्ध विक्रम असा मुकाबला दिसला असता. कारण महाराष्ट्रात ज्याचं अस्तित्व आहे तो मागील कालखंडातला इतिहास सांगितला पाहिजे. सोलापूर जिल्ह्याला बुलेट आणलेला पैलवान हरून गेला. येत्या एकोणतीस तारखेला साडेआठ वाजता गोविंद महाराज गायकवाड आळंदी देवाची यांचा एकनाथी भारुडा कार्यक्रम होईल, जुगलबंदी. सर्वांनी तिथं या. दरवर्षी मला तुम्ही ऑर्केस्ट्रा पुकारायला होता, यावर्षी पुकारायला न लावल्याबद्दल आभारी आहे. याच ठिकाणी आहे ॲडव्होकेट दीपक दादासाहेब लोंढे यांच्याकडून कुस्ती अंतिम लागली असताना सुद्धा माझ्यावरती त्यांनी प्रेम दाखवलेलं आहे, माया दाखवलेली आहे, शंभर रुपयाचे बक्षीस दिलेलं आहे. मी त्यांचा आभारी आहे. शबाश शबाश शबाश. बेमुदत निकाली कुस्ती आहे, तुम्हाला गुणावर वगैरे कुस्ती घेतली जाणार नाही. हे कुस्तीचं मैदान, हे पर्व पिंपळनेरचं राज्यातलं एक उत्तम पर्व आहे आणि शाईन गाडी ठेवून या गावाला पैलवान जास्तीत जास्त यावे यासाठी सतत झटणारे अण्णासाहेब धानी यांच्याबरोबर महाराष्ट्रभर कुस्तीचा आनंद घेणारे सन्मान्य नितीन भोगे मालक यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस मला दिलेलं आहे. मी आभारी आहे. चौदंडी सुरू आहे, गजनखेत सुरू आहे. भैरू माळी वस्ताद यांचा भाचा आपुलकी मटन स्टॉल टेंभुर्णी यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला पाचशे रुपये. परत एकदा रामचंद्र दादा तर्फे, दादा कुठं मैदान असू दे हजरच आहे. राज्यात मोठं मैदान दिसलं की ही टीम हजरच असते आणि जिथे येतील तिथं माझ्यावरती त्यांची कृपादृष्टी असते. दादा तर्फे मला परत एकदा कॉमेंट्रीसाठी शंभर रुपये. कुस्ती चोरस दिसली पाहिजे, चोरस दिसली तर प्रेक्षक थांबतो. एकही माणूस धान्य वस्तात गेला नाही, एकही माणूस गेला नाही. नागाभाऊ, तुमच्या सासरवाडीत मैदान सुरू झाल्यापासून प्रेक्षक एवढा आला विकास तात्या, एवढा प्रेक्षक थांबत नाही. मी रोज याच बाजारात आहे, आज इथं आहे, उद्या आरणला आहे.
चार तारखेला ढोकबाव बोरगावला आहे, सात तारखेला केसनंदला आहे. बारा तारखेला देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वाढदिवसाला बारामतीला होतो. तारीख चेंज केलेली आहे, एकवीस तारीख झाली आहे. सिकंदर शेखची आणि दादा शेळकेची कुस्ती आहे. माऊली कोकाट्याची पैलवान प्रकाश बनकरची कुस्ती आहे. मोठ्याच मै- मोठं मैदान जोडलं जात आहे. म्हणून मैदान बघावं तर पिंपळनेरला जावं. महाराष्ट्राला दिशा देणारं ठिकाण आहे. मात्यातला बाण काढा, कोणत्या क्षणी काय होईल सांगता येत नाही. ओ हो, टाळी तरी करा की टाळी. समोरून गोट्यातून पट काढला, चड्डीला हातात खाली गोट्यातून पट काढून आशुतोषचा कब्जा घेतला. आत्मविश्वासानं आज सर्व कुस्त्या केल्या विक्रमनं. आत्मविश्वास काय असतो त्यानं दमदारपणानं स्वतःला सिद्ध केलेला आहे. तो महेंद्र गायकवाड नावाचा पैलवान ज्याच्याकडे सोन्याचे अर्धा किलो गदा आहे, तो महेंद्र गायकवाड काही काळ खवसपूरला होता, काही काळ कोंडूला होता आणि आज पुण्याच्या काका पवारांच्या तालमीमध्ये गेली सात आठ वर्षांनी किस्सा किस्सा करून शेणगाडीचा मानकरी ठरला पैलवान विक्रम भोसले. आणि विक्रम भोसलेसाठी आपुलकी मटण स्टॉलचे मालक यांच्यातर्फे टेंभुर्णीकरांना पाचशे रुपयाचे बक्षीस दिलेला आहे. आणि चालू वर्षीच्या सहा कुस्त्या मारून खंडोबा केसरीचा मानकरी महाराष्ट्रात.